ज्याकरता हा अतिशय भावनिक अशा प्रकारचा दिवस आहे कारण ज्या क्षणाकरता संघर्ष केला ज्या क्षणाकरता विसाव्या वर्षी जेलमध्ये गेलो ज्या क्षणाकरता गोळ्या आणि लाठ्या काय असतात हे अनुभवलं ज्या क्षणाकरता खूप संघर्ष केला असा क्षण याची डेही याची डोळा बघायला मिळणं मला असं वाटतं हा रामाचा आशीर्वादच आहे रामसेवक म्हणून काय भावना ज्या दिवशी बाबरी पडली होती आज ते राम मंदिर पूर्ण होत वाटत बघा आमचा नारा होता लला हम आयेंगे मंदिर वही बनायेंगे सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव ला ढाचा खाली आला आणि मंदिर तिथेच तयार झालं त्यानंतर आमचा नारा होता लला हम आयेंगे मंदिर भव्य बनाएंगे आम्हाला जायची गरज पडली नाही प्रधानमंत्री मोदीजींनी भव्य मंदिर त्या ठिकाणी बनवलं आणि आज त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होती केवळ कारसेवक नाही कोट्यावधी शेकडो कोटी हिंदून करता आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस आहे भारताची नवीन अस्मिता ही आजपासून सुरू होती जाता अयोध्येत आज कोणावरही मला बोलायचं नाही कोणावर टीका करायची नाही आनंदाचा दिवस आहे रामलला प्रचंड आहे कारण बनत असताना मी पाहिलाय आता, राम है। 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 आता राम ललांची मूर्ती स्थापित झाल्यानंतर अगदी मनापासून ओढ आहे आणि मला माहिती आहे की फेब्रुवारी मध्ये ती ओढ पूर्ण होणार